केंद्रात पी भी सरकार आहे राज्यात पी भी सरकार आहे आता ते महानगरपालिका काबीज करत आहेत पण त्यांना अवघड जाणार महानगरपालिका काबीज करायला आशिष शेलारांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं मी मुख्यमंत्र्यांबरोबर हो तुमची भेट घालून देतो अरे कधी भेट घालून देणार किती दिवस लावणार तुम्ही आता आम्ही वर्षेची तयारी केली आम्ही आत्ताच बोललो की आमच्या टोटल बारा संघटना आहेत प्रत्येकाची दोन दोन प्रतिनिधी आहेत तर त्या बारा प्रतिमध्ये इकडे सहा प्रतिनिधी इकडे सहा प्रतिनिधी उत्तर महाराष्ट्र आणि कोकण पूर्ण जर आम्ही जर पिंजून काढला तर न भूतो न भविष्य असा मोर्चा निघेल आणि गिरणी कामगार जो आहे मुंबईमध्ये जवळ जवळजवळ चौरे जर फॉर्म भरले गेले त्यातले जरी अर्धे जरी आले मोर्चाला तरी न भुतो न असा मोठा मोर्चा निघेल एक टोक भायकडला असेल दुसरं टोक अशात मैदानला या मोर्चामुळे काय वाटतं सरकारचे कान उघड इथे जून दोन हजार अकराला ला जो मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये बरेचसं फलित झालं होतं त्याच्यामध्ये काय होतं फक्त एक एक दोन हजार हजेरीपटा जो गिरणी कामगार असतो त्यालाच घर मिळणार पण त्या मोर्चाचं एवढं फलित निघालं अठ्ठावीस दोन हजार त्या मोर्चाने कसं झालं तो लाईन कुठे केली ब्याऐंशी आली ब्याऐंशी आली आणि पहिला फक्त गिरणी कामगारला जो जिवंत गिरणी कामगार त्यालाच घर मिळणार होतं पण त्या त्या मोर्चामुळे काय झालं तुझ्या वारसाले घर मिळणार आणि ज्याचं घर मुंबईत होतं त्याला घर मिळणार नव्हतं पण आता काय झालं त्यावेळेस सगळ्यांना घर मिळवून हा जर मोर्चा जसा निघाला तर मी काय म्हणतो जेवढे गिरणी कामगार आता एक लाख दहा हजार का बारा हजार आहे पात्र आणि वंचित काय निघतील ते तर सर्वांना मला वाटतं मुंबईमध्ये जागा आहे जागा नसेल तर जागा आम्ही दाखवतो जागा कुठे कुठे आहे राज्य सरकार या ठिकाणी मी असं म्हणेन हा जो मोर्चा निघतोय हे शासनाला लज्जास्पद बाब आहे कारण पंचवीस एप्रिल दोन हजार आत्ता जस्ट पंचवीस एप्रिलला अंधारा जवळ तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या रेस्ट हाऊसला त्या तुमच्या सह्याद्री अतिथीगृहावरती ज्या आश्वासन दिलं होतं ते तुम्ही पाळत नाही आहे आणि जर समजा गिरणी कामगारांना मोर्चा काढावा लागतो ही लाजिरवाणी गोष्ट आहे आंदोलन तर होणारच आहे पण आंदोलनामध्ये शोकांती हे आहे म्हातारे कोतारे हे लढायला तयार होतात आणि शासन फक्त बघत बसलेलं आहे आणि शासन तुम्ही काय आहे वांगणी शेडो वांगणी शेडो हे चुकीच आहे सगळं अरे ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राला लढा लढला लड़ा। तेच काम करायत त्यांच्याशिवाय वारस जर आहेत तर ह्या वारसाने जर तुम्ही घर देत असाल तर तुम्ही फक्त आधारीच्या वारसाला आहात का पंधरा वर्षात पंधरा हजार घर दिली फक्त नवीन काय दिले फक्त तेरा हजारच घर दिली दुसरी जी घरं आहे दोन हजार अडीच हजार ती ह्याची आहेत कोन पनवेलची आता कोण पनवेलची पण लोक किती रडतात ते पण सामील झालेत की त्यांना घरं दिली गेली सरकारने गोड बोलून त्यांची आता अशा अवस्था झाली घरला तर चावते सोडलं तर पळते कारण का जवळजवळ त्यांना साडेतीन ते चार हजार मेंटेनन्स आहे आणि त्यांचा रूम तिथे आहे

हे बिल्डर धार्जिने आहे किंवा उद्योगपतीच्या दार्जिने आहेत किंवा वेगवेगळ्या जे धनपती आहे यांच्या आहेत मी असं म्हणेन हे तुमचं जास्त काळ टिकणार नाही आहे ही तुमची जी अवस्था आहे जास्त काळ टिकणार नाही जर शेवटच्या वर्गातला जो कामगार आहे त्याला जर तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर निश्चितपणे तुम्ही अधोगदला जातात असं आम्हाला वाटतं आणि ह्या इलेक्शनमध्ये येणारच आहे तर परिणाम होणारच आहे पण तो प्रश्न अशी गोष्ट आहे आणि दोघ गिरणी कामगार पंधरा वर्ष लढतोय आणि त्याच्या घराची तुम्ही साधी मागणी मागणी करू शकत नाही आणि तुम्ही काही ठराविक लोकांना हाताशी धरून काही गोष्टी करताय ह्या योग्य आहेत का ह्या तुमच्या सदुयोग बदल्या पटतात का ह्या सदुयोग बदला पडत नाही सर्वसामान्य मनुष्य तर तुमच्या विरोधामध्ये आता एकवटतोय तो कामगार एकवटतोय याची तर सेवा लज्जा आणि जर समजा अजूनही शासनाला वाटत असेल की चर्चा करावी आमची चर्चा करण्याची तयारी आहे परंतु तुम्ही त्यांना हे घोंगडं भिजत ठेवू नका आमची विनंती आहे हे घोंगडं तुम्ही भिजत ठेवू नका हे घोंगडं भिजत ठेवल्यामुळे महाराष्ट्राच्या सरकारवरती महाराष्ट्राच्या राज्यावरती इथल्या जनतेवरती वाईट परिणाम होतोय इथला शेतकरी इथला कामगार अत्यंत नाराज आहे त्याची अवस्था वाईट आहे शासनाला विनंती आहे आपण चौकसपणे उघडून आणि सहानुभूतीने हा प्रश्नाचा विचार करावा आणि मोर्चाच्या पूर्वी आम्हाला बोलून घ्यावं आशिष शेलारांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं मी मुख्यमंत्र्यांबरोबर तुमची भेट घालून देतो अरे कधी भेट घालून देणार किती दिवस लावणार तुम्ही आता आम्ही मोर्चाची तयारी केली तरी तुम्ही म्हणता मी भेट घालून देऊ अशा भेटीला काही अर्थ नाही आहे आणि अशा चर्चेला अर्थ नाहीये आपल्याला ठोस निर्णय घ्यायचा आहे आणि गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळाला पाहिजे अशा प्रकारच्या भूमिकेवर आपण याल अशा प्रकारच्या तुम्हाला विनंती केंद्रात भाजप केंद्रात बी जे पी भी सरकार आहे राज्यात बी जे पी भी सरकार आहे आता ते महानगरपालिका काबीज करत आहेत पण त्यांना अवघड जाणाऱ्या महानगरपालिका काबीज करायला कारण सर्व गिरणी कामगार असो कुठला सामान्य वर्ग असो सर्व वैतागले सर्व त्यांना समजून जायचं त्यांनी आता सामान्य जनता व त्यांना वैतागलेली आहे की त्यांना कुठे न्याय मिळत नाही प्रत्येकाला कोणाला मोर्चा काढून देत नाहीत कोणाला सगळं महागाई केली आता टू व्हीलरला पण कधी कधी आता हे चाललंय टोल लावायचं आणि सगळीकडे त्यांनी आता ज्या नुसते महागाई एवढे वाढवले आहेत सगळी ठिकाणी सगळी ठिकाणी बंधनं हो आणि जनतेचे खाली आणि यांचे आता मान्यवरांच्या आपल्या पुढाऱ्यांचे खिसे भरायला लागले आणि जनतेच्या खाली कारण त्यांनी ह्याच्यामध्ये निवडणुकी त्यांचे खिसे खाली, खाली, खाली केले के होते आणि जनतेला काय दिले होते तर ते उलट झाले आता जनतेचे खिसे खाली करतात स्वतःचे खिसे भरायचं काम करतात